मुंबई गोवा महामार्गालगत खांब येथील कालव्यात रासायनिक केमिकल मिश्रित पाणी सोडणारे टँकर स्थानिक नागरिकांनी पकडले असून यांना स्थानिक पोलिसांच्या ताब्यात दिले असल्याची घटना गुरुवार दिनांक 6 जून रोजी सकाळी घडली असल्याने या परिसरात एकच खळबळ उडाली असून यांच्यावर प्रशासनाने कडक कारवाई करावी अशी जोरदार मागणी येथील स्थानिक ग्रामस्थ नागरिकांनी केली आहे. डोळवाल बंधारे कुंडलिका सिंचनातून बारमाही वाहणारा कोलाड बंधाऱ्याचा पाटबंधारेचा आंबा खोऱ्याचा उजवा तीर कालवा हा IPCL, RCF अशा मोठ्या कारखान्यांना पाणी पुरविणारा कालवा प्रकल्प असून या संधीचा फायदा घेत काही रासायनिक केमिकल मिश्रित टँकरवाले हे रासायनिक सांडपाणी मिश्रित केमिकल या कालव्यात सोडतात. त्यामुळे या दूषित पाण्यामुळे मासेमारी तसेच अनेकांना आजार सुरू होतात. त्यामुळे परिसरातील ऐनघर, हेदवळी, सुकेळी नागरिकांनी अनेकदा जलसंपदा कोलाड विभाग पाटबंधाऱ्यांकडे तक्रार देखील केली आहे. मात्र येथील वॉचमॅनची तसेच नागरिकांची सतर्कता, त्यामुळे खुलेआम बारमाही वाहणाऱ्या कालव्यात रासायनिक केमिकल मिश्रित सांडपाणी सोडताना टँकरवर पारद ठेवून तो पकडण्यात आला असून टँकरसह रासायनिक विक्री करणाऱ्या मालकांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी संबंधित ग्रामस्थांनी कोलाड पोलीस ठाण्यात केली आहे. सदरच्या घटनेची माहिती मिळताच कोलाड पोलिसांनी घटनास्थळी भेट देत या घटनेची पाहणी करत याचा अधिक तपास सुरू केला आहे. रासायनिक केमिकल मालवाहू टँकर क्रमांक MH 46 A 6199 हा टँकर दूषित केमिकल पाणी कालव्यात सोडताना नागरिकांच्या सतर्कतेमुळे गुरुवारी 6 जून रोजी मिळाला. या दूषित पाण्यामुळे अनेकदा मासे मरून पडले तर काही गुरेढोरेही दगावली असून कपडे धुणी भांडी करणाऱ्या महिला नागरिकांना देखील याचा त्रास अनेकदा सहन करावा लागला असून याबाबत नागरिकांनी कमालीची आक्रमकता दाखवत यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी पाटबंधारे विभागासह पोलीस ठाण्यात केली असल्याचे ऐनघर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच मनोहर सुटे यांनी सांगितले.
तू किती वाजता सकाळी तुम्ही ट्रक बघितलात?
सकाळी 4 वाजता बघितला. मग 4 वाजता इथं बघितला, आम्हाला दिसला तर आम्ही लगेच पोलिसांना फोन केला, जसं पोलीस लगेच आले.
साहेब, आज 15 दिवस झाले इथल्या म्हणजे ऐनघर पंचक्रोशी पूर्ण हा विभाग आहे, नागोठणे विभाग. या विभागामध्ये या टँकर मार्फत या नदीमध्ये ॲसिड टाईप केमिकल हा टाकला जातो आणि इथल्या लोकांना, स्थानिक लोकांना पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न उत्पन्न झालेला आहे. आणि आम्ही पूर्ण प्रशासनाला देखील कळवून देखील कुठली ॲक्शन घेतली नव्हती आजपर्यंत. आम्ही स्वतः त्या इरिगेशन डिपार्टमेंटला सांगून इथे वॉचमॅन ठेवून या वॉचमॅन मार्फत हा टँकर पकडला गेला आहे आणि याच्यावर आजच्या आज ॲक्शन झाली पाहिजे. बस, आमची ही आज भूमिका आहे.
हेदोलीमध्ये मनुष्य वारला, सदोष मनुष्य गुन्हा दाखल करा.
काय माहिती आहे का, आज या ठिकाणी जो टँकर जो मिळाला आहे, हा टँकर अत्यंत दूषित केमिकल म्हणजे माणसाचा जीवित हानी होण्यासारखा हा टँकर आहे. या टँकरच्या ज्या वेळेला इरिगेशनच्या मॅडमना ज्या वेळेला आम्ही रिक्वेस्ट केली आणि त्यांनी हे वॉचमॅन या ठिकाणी ठेवले बाईक म्हणून, आणि बाईकच्या वॉचमॅनच्या नुसार या ठिकाणी नागोठणा कोलाड पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी 4 वाजता टँकर पाहिल्यानंतर कोलाड पोलिसला कळवला आणि तिथं कोलाड पोलिसांनी जी ॲक्शन घेतलेली आहे, हे ॲक्शन पोलिसांनी सुद्धा, कर्मचारी अधिकाऱ्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने घ्यावी आणि या भागाला आमच्या न्याय मिळवून द्यावा. कारण हा पाणी ऑफिशियल ते हे थळवायशेत तसंच JSW अशा ठिकाणी मोठमोठ्या ठिकाणी ह्या पाणी जातो आणि ह्या मनुष्यहानी होऊ नये. आणि ज्या ठिकाणी काही लोकांचा पाणी पेल्यामुळे दूषित परिणाम जो झालेला आहे, आम्ही पोलिसांना सुद्धा कळवलं आहे, कलेक्टरना सुद्धा कळवलेलं आहे, तर त्यांच्यावर मोठ्यात मोठी सर्वात मोठी कारवाई त्या कंपनीवर आणि त्या टँकर मालकावर व्हावी, हीच आमची विनंती आहे भागाची.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडेंसह नंदकुमार कलमकर, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.